घरामध्ये समृद्धीसाठी काही महत्त्वाच्या खास वास्तू टिप्स. 1. घरामध्ये नकारात्मक बोलणे टाळावे, कारण आपल्या घरातील वास्तुपुरुष दैवत नेहमी तथास्तु म्हणत असतो. वाईट बोलले तर तेही सत्य होते, कारण तो सदैव तथास्तु म्हणत असतो. 2. घराच्या मुख्य दरवाजासमोर कचरा ठेवू नये, त्यामुळे देवाची पूजा केल्याची फलप्राप्ती मिळत नाही. 3. घराच्या मुख्य दरवाजासमोर किचन किंवा डायनिंग टेबल असू नये. 4. घरामध्ये भिंतीवर असलेल्या घड्याळाचे टोल किंवा काटे बंद पडू देऊ नये, नेहमी अखंड चालू असू द्यावेत. 5. हातातल्या घड्याळाची डायल काळी किंवा लाल रंगाची नसावी. 6. भाग्योदयासाठी घरात उत्तर किंवा पूर्व दिशेला म्युझिकल टोल देणारे घड्याळ लावावे. 7. घरामध्ये बंद पडलेले एखादे घड्याळसुद्धा आपली प्रगती थांबवते, म्हणून घरामध्ये एकही बंद पडलेले घड्याळ ठेवू नये. 8. घराच्या किचन ओट्याच्या खाली साफसफाई असावी. पडगळ भंगार ठेवू नये, त्यामुळे घरातील स्त्रीची चिडचिड वाढते आणि मानसिकता बिघडते. 9. घराचा किचन ओट्याच्या खाली सिंक खाली मिठाचा बाऊल ठेवावा. 10. स्वयंपाकघरात शेगडी उत्तर भिंतीला लागून ठेवू नये, शक्यतो आग्नेय किंवा वायव्य उत्तराभिमुख ठेवावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री.